अरे बोल बजरंग! अरे बोल! अरे जय श्रीराम! अरे छत्रपती शिवाजी महाराज!
नाशिक नगरीत रंगपंचमी मोठ्या उत्साहात साजरी. नाशिक शहर परिसरात होळी सण झाल्यावर पाचव्या दिवशी रंगपंचमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. आज 30 मार्च 2024 रोजी नाशिकमध्ये ठिकठिकाणी रंगपंचमी हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. नाशिक पंचवटी परिसरात रहाड रंगपंचमीच्या दिवशी उघडण्यात येतात. त्याचप्रमाणे आज अनेक मंडळांकडून पाण्याचे शॉवर लावण्यात आले. डीजेच्या व ढोल ताशांच्या तालावर बालगोपाल, तरुण तरुणी यांनी रंगपंचमीचा मनमुराद आनंद लुटला. निसर्गातील इंद्रधनुष्याचे सारे रंग आज तरुण तरुणींच्या चेहऱ्यावर फुलून दिसत होते. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी नाशिक शहर प्रतिनिधी विवेक बनकर.